मी चैत्र अलीसुदार जनसामान्यांच्या प्रहार न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत सदलगा शहरातील बाहुबली कलाजे या सुशिक्षित तरुणाने नोकरीकडे पाठ फिरून दुग्ध व्यवसायाकडे वळून यांनीच अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली व सुशिक्षित वर्गाचे लक्ष वेधून घेतले आणि बेरोजगार केली मात आणि औद्योगिक क्षेत्रात केली क्रांती सुशिक्षित तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वयंरोजगाराकडे वळून आपणच अनेक तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो असे मत दुग्ध व्यवसायात क्रांती करणारे तरुण श्री बाहुबली कलाजे यांनी त्यांच्या राजाराम दुग्ध व्यवसाय केंद्राला प्रसारमाध्यमांनी भेट दिली असता सांगितले चिकोडी तालुक्यातील सदलका या शहरी सन दोन हजार एकवीसमध्ये श्री बाहुबली कलाजे यांनी नोकरीकडे पाठ फिरून फक्त चार गाई आणि रामू कलाजे यांना सहउद्यमी म्हणून घेऊन दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि दोन हजार चोवीसमध्ये आज त्यांच्याकडे एकशे पंचवीस गायी आहेत दररोज एक हजार लिटर दुधाचे उत्पादन असून दररोज किमान खर्च वजा पाच ते सहा हजार रुपये त्यांना मिळतात म्हणजे उद्योगाला लक्ष्मी माळ घालते हे सोदाहरण त्यांनी समाजाला व नोकरीविना वंचित असलेल्या तरुणांना पटवून दिले आहे आज त्यांच्याकडे पंधरा ते वीस कामगार दैनंदिन कामाला आहेत आणि दुग्ध व्यवसायावर अवलंबून असणारे पशुवैद्यकीय अधिकारी दूध संकलन करणारे तरुण पशुखाद्य विक्री करणारे तरुण सेंद्रिय खत तयार करणारे तरुण असे अनेक तरुणही यांच्याकडे कार्य करीत आहेत आणि सदलगा शहर परिसरात क्रांतीचे जनक म्हणून ते सुपरिचित झाले आहेत शिक्षणातून मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास होतो हे जरी खरे असले तरी शिक्षण हे नोकरीचे माध्यम म्हणून पाहिले जात आहे परंतु वास्तवात प्रत्येकाने शिक्षण घ्यावे आणि त्यासोबत व्यावसायिक शिक्षणही घ्यावे आणि व्यवसायाकडे वळावे असं समाजाला सल्ला देणारे बाहुबली कलाजे हे खरोखरच तरुणांना आपल्या भावी जीवनातील मार्गावर असणारे दीपस्तंभ आहेत त्यांच्या कार्याकडे पाहिले असता सुरक्षित सुशिक्षित तरुणांनी छोटा उद्यम सुरू करावा आणि स्वयंरोजगारावर निर्माण करून स्वतःच्या पायावर स्वतंत्रपणे उभे राहावे आणि नोकरी न करता देखील आपण प्रगती करू शकतो हे सर्वांना दाखवून द्यावे असा एक आदर्श त्यांनी समाजासमोर ठेवला आहे आज तरुण वर्ग फक्त नोकरी साकडे नोकरीसाठी इकडे तिकडे फिरत आहे परंतु बाहुबली कलाजे यांच्या कार्याकडे पाहिले असता नोकरी न करता व्यवसायाकडे वळला तरी आपले सुख जीवन सुखमय व संपन्न होऊ शकते हा एक नवा जीवनाचा मूलमंत्र समाजाला कलाजे बंधुनी दिला आहे सदलका शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम jungle.